जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपल्या विभागामध्ये टिवरीपासून ते जुचंद्रपर्यंत रस्त्याच्या पाईपलाईन टाकण्याचं काम चालू होतं. पाण्याची पाईपलाईन, रस्त्याचं खोदकाम झालं होतं आणि त्याप्रमाणे त्या खोदकामाचं आता स्वरूप डांबरीकरणामध्ये होत आहे, ते दाखवतं कशा प्रकारे बघा जरा पहा. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला की आता हे खोदकाम असंच राहणार का, तर तसं नाही आहे. त्याचं डांबरीकरण पण होत आहे. मी दाखवतो तुम्हाला आता आपल्या चॅनलला, सचिन सुभाष Rane Juchandra चॅनलला पाहू शकता. पहा, बघा कशा प्रकारे खडी आणलेली आहे. रस्त्याचं डांबरीकरण करायला घेतलेलं आहे. आपण याच्या आधी जाऊ, आता आपल्याला वेळ लावेल. अरे बाबा ये पहा, पाहू शकता मोठी खडीवरती बारीक खडी टाकून, डांबर टाकून, पुरण टाकून ते करायला घेतलेलं आहे. पाहू शकता. आणि पाण्याची पाईपलाईन टाकलेली आहे त्याखाली, म्हणून हे खोदलं होतं. आपण पाहू शकता. आपण आता टिवरी येते आणि आपल्या सचिन सुभाष Rane Juchandra चॅनलला नेहमी सत्य आणि खरे तेच दाखवत असतो आपण. आणि एखादं चांगलं काम केलं त्याचं कौतुकसुद्धा करतो, कारण आपला विषय समाजकारण हवा आहे आणि ते पण 100% समाजकारण. मी राजकारण करणारा माणूस नाही आहे, मला समाजकारण हवं. आणि समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी होतात मग ते कोणी करू दे, चांगल्या गोष्टी आहेत ते दाखवण्याचं आपलं काम असतं. आणि आपण गैरसमज कधीच निर्माण करून देत नाही कोणाबद्दल. चांगलं करा, चांगलं दाखवणार, वाईट केलं तर वाईट दाखवणार. वाईट दाखवणार म्हणजे वाईट असेल तर वाईटच दिसणार. तर आपण पाहू शकता. अतिशय उत्तमरित्या काम चालू आहे, पाहू शकता. आणि मला त्यांनी वचन दिलेलं आहे कामगारांनी की 6 वाजेपर्यंत आम्ही हे पूर्ण करणार म्हणजे करणार. वा, म्हणजे एखाद्या पत्रकाराला वचन कसे देतात कामगार लोक. 6 वाजायच्या आतमध्ये हे करणार बोलले पूर्ण. पाहू शकता तुम्ही.
सांगतो, व्हिडिओ काढतो साईडला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर पाहू शकता तुम्ही, बघा डांबर टाकण्याचं काम चालू आहे. डांबरावरती खडी बघा कशी टाकतात, पाहू शकता. बघा, डांबर टाकण्याचं काम चालू आहे. दादा मस्त काम चालू आहे, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ चालू आहे. चांगला मस्त काम करतोय. 6 वाजेपर्यंत होऊन जाईल ना? 6 वाजेपर्यंत होऊन जाईल.
6पर्यंत.
चालेल दादा, ओके. चांगलं केलं तर चांगलं दाखवणार. हो चालेल. पाहू शकता डांबर कसं टाकलाय बघा, एकदम मजबूत. पहा, आणि कशी आता नवीन नवीन सामग्री आली बघा डांबर टाकायची. पाहू शकता तुम्ही. हे टेक्निक तुम्हाला माहितीच नसेल बहुतेक, तुम्हाला दाखवतो मी. पहा डांबर टाकण्याचं टेक्निक बघा, पाहू शकता. पहा तर अशा प्रकारे वामनचाबा इथे आपण आलो आहे. अशा प्रकारे काम चालू आहे, पाहू शकता. आपण आता निघूया, कारण काम होतच राहणार आहे.
आणि इथं पण रस्ता आता केलेला आहे, तो होणारच आहे, काय गाडी चालू आहे कामाची. तर आता स्वरूप काय ते दाखवलं आहे तुम्हाला मी कामाचं, आणि कशा प्रकारे काम चालतं ते पण दाखवलेलं आहे. तर आता हा जो रस्ता केलेला नाही आहे तो बरोबर 6 वाजायच्या आतमध्ये होईल असं त्याने आपल्याला वचन दिलं आहे. आणि त्याबद्दल महानगरपालिका जुचंद्र यांचे खूप खूप आभार, कारण अतिशय चांगलं काम करताय. आणि हा रस्ता होईल 6 वाजेपर्यंत, पाहू शकता. वा, आणि मी पुन्हा एकदा नमूद करतो की ते वाहने आता सावकाश चालवा, कारण खडीची पुरण आहे, तुमच्या गाड्या स्लिप होऊ शकतात, म्हणून वाहनं नेहमी सावकाश चालवा. काही स्पर्धा करायची गरज नाही आहे. 5 मिनटं लेट पोहोचतात म्हणून कोण तुम्हाला ओरडणार नाही का फाशी देणार नाही आहे. उलट तुम्हाला साहेबच म्हणतील, सरच म्हणतील, कारण 5 मिनटं लेट पोहोचणं हे सरांचं काम असतं. त्याच्यामुळे घाई करू नका, सावकाश जावा, वाहने सावकाश चालवा, नाही तर इथे ॲक्सिडेंटचे प्रकार आता भरपूर आलेले आहेत आतापर्यंत. आणि गाडी फास्ट मारली म्हणून कोणी तुम्हाला पारितोषिक देणार नाही आहे, उलट जीव धोक्यात घालाल. आणि ते डांबरीकरण झालेलं आहे, पुन्हा एकदा नमूद करतो, जिथे खडीची पुरण टाकलेलं आहे ते डांबरीकरण झालेलं आहे. आणि आता हा रस्ता इथं मोठा झालेला आहे, रुंद झालेला आहे, पाहू शकता.
आणि पाईपलाईन व्यवस्थितरित्या टाकली गेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बरेच दिवस नागरिकांच्या तक्रारी होत्या की रस्त्याचं खोदकाम चाललेलं आहे, त्याच्यावर खडी टाकून ठेवली आहे, काय झालं नाही. तर आपण कामाचं स्वरूप दाखवत आहे. तर डांबरीकरण सुद्धा झालेलं आहे, पाहू शकता. आणि जिथेपर्यंत डांबरीकरण झालं आहे ते दाखवतो आपण कुठपर्यंत झालं आहे. माझे व्हिडिओ लांब आणि मोठे असतात, पण आज का माहिती आहे लांब आणि मोठे असल्यामुळे खरं तेच दाखवले असतं. आपण 100% खरं दाखवतो आपल्या चॅनलला, त्याच्यामुळे विसंबूत माहिती असते, कोणाला तक्रार करायला काही चान्स नसतो. आणि एडिटिंग आपण करत नाही का कुठला ॲडिशन पण करत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खरं काय ते आपल्या चॅनलला कळतं. पाहू शकता. वा, पाईपलाईन टाकलेली आहे. तर आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.